कशी आहेत तब्येत? आणि बाळासाहेब चौरे अशी कुस्ती लागते आहे. पाली तालमीला सराव करणारा एक पोरगा, नाना नानी कुस्ती संकुल हा आणि जामखेडला सराव करतोय. मंगेश दादा आजबेस्ताचा पट्टा बाळासाहेब चौरे अशी कुस्ती लागली. टायमिंग लावा सरपंच साहेब, आता फोन ठेवाच. 7 वाजून 5 मिनिटाला कुस्तीला प्रारंभ झालाय.
साहेब चल.
आणि यानंतर पुढची कुस्ती नवनाथ सानप आणि दीपक चौरे तयारीला लागा. नवनाथ सानप आणि दीपक चौरे आपली कुस्ती होईल दुसऱ्या राऊंडची. पहिला राऊंड संपतो, ही कुस्ती झाली की दुसऱ्या राऊंडची कुस्ती चालू होती. नवनाथ सानप आणि हो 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 बोलू कोणीच नका बोलू. अरे पाठीमागे सरकून बसा. आणि एकेरी पटकला किरण नवरा पैलवान.
पाय सोडून घे, पाय सोडून घे साहेब, पाय सोडून घे. लाव लाव.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओ हलगीवाले, हो, हो. त्या हलगीवाल्याला आतमध्ये वडाव कुस्ती लावायला एखादी. थांब म्हणलं तर थांबणार. बाळासाहेब चौरे संपलेल्या कुस्तीमध्ये केले तुकान झाले मका.